तर बघा, 12/2/2024 म्हणजे काल आलेली ही महत्त्वाची सूचना आहे सर्व उमेदवारांसाठी. शिक्षक पद भरतीबाबत ज्यांनी प्राधान्यक्रम भरायचे राहिलेले आहेत आणि भरलेल्यांसाठी सर्व महत्त्वाची सूचना आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. बघा काय म्हटलेलं आहे आता सूचनेमध्ये की पवित्र पोर्टलवर दिनांक 5 फेब्रुवारी 2024पासून प्राधान्यक्रम नोंदवण्याची प्रक्रिया सुरळीतपणे सुरू असून या आजपर्यंत 1,41,447 अभियोग्यता धारकांनी प्राधान्यक्रम जनरेट केलेले आहेत, तर 1,35,855 अभियोग्यता धारकांनी प्राधान्यक्रम लॉक देखील केलेले आहेत. म्हणजे बघा, 1,41,447 जे अभियोग्यता धारक आहेत त्यांचे प्राधान्यक्रम जनरेट झालेले आहेत आणि 1,35,855 अभियोग्यता धारक आहे यांनी लॉक देखील केलेले आहे. त्यामुळे आता कमी अभियोग्यताधारक राहिले, त्यांनीसुद्धा आता लवकरच प्राधान्यक्रम लॉक करायचे आहेत. दरम्यान माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे रिट याचिका क्रमांक स्टॅम्प्स 4538/2024, रिट याचिका क्रमांक 1758/2024, 1759/2024, 1606/2024 दाखल याचिकामध्ये निर्देश झाले आहेत. रिट याचिका क्रमांक 1606/2024 या प्रकरणात न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. रिट याचिका क्रमांक 1606/2024मधील याचिकाकर्त्याची मागणी विचारात घेता त्या संदर्भात न्यायालयाचे स्पष्ट निर्देश प्राप्त होईपर्यंत पुढील टप्प्यावरील कारवाई करता येत नसल्याने प्राधान्यक्रम लॉक करण्याची सुविधा दिनांक 13 फेब्रुवारी 2024पर्यंत पुढे सुरू ठेवण्यात येत आहे. याची सर्व उमेदवार संबंधितांनी नोंद घ्यायची. म्हणजे आजपर्यंत, आज 13 तारीख आहे, आजपर्यंत सुद्धा अजून लॉक करण्याची सुविधा उपलब्ध आहे. त्यामुळे उर्वरित राहिलेल्या अभियोग्यता धारकांनी आता आपले प्राधान्यक्रम लॉक करायचे आहेत. बघा, तुम्हाला माहिती समजली असेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.